आज झाले थोडे गावात जरा किडे झालेत. कसं आहे, अंगावर आले की शिंगावर घेऊच आपण लवकर.
वा, छान, मस्त. एकीकडे खासदार धैर्यशील मोहिते पाटील म्हणतात की आम्हाला मोठ्या दादांनी सांगितले, अकलूजमधले विरोधक जरी असले तरी ते आपल्या कुटुंबातीलच आहेत आणि जाणत्या राजाचे नातू सयाजी, आपले हे संस्कार, तुम्ही चक्क अकलूजमधील जनतेला किडे म्हणता. अरे, तुम्ही तर धवलसिंह मोहिते पाटलांना बदनाम केले. त्यांनी कधीसुद्धा असला शब्द वापरला नाही. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात तसाच हा प्रकार आहे. अकलूजकर यांना डोक्यावर घेणार. जाणत्या राजाने अकलूजवर सोडायला एक वळू आणला आणि हा पिसाटलेला वळू चक्क अकलूजमधील जनतेला किडे म्हणतोय, वेळ आली तर शिंगावर घेण्याची भाषा करतोय. अरे, हा आत्ताच असा वागतोय तर भविष्यात काय दिवे लावेल? अरे, आता तुम्ही सत्ताधारी नाही याचे थोडे तरी भान ठेवा. आणि अकलूजकरांनी या सरंजामी अरेरावी करणाऱ्या, मस्तीत वावरणाऱ्या सयाजीला स्वीकारायचं की ठोकारायचं हे आता ठरवण्याची वेळ आलेली आहे. धैर्यशील मोहिते पाटील म्हणतात की मोठ्या दादांनी अकलूजमधील विरोधक जरी असले तरी त्यांना आपल्या कुटुंबाप्रमाणे समजा, पण हा तर कुटुंबातील सदस्यांना चक्क किडे बोलतोय. हीच का आपली मानसिकता, हेच का आपले संस्कार? अकलूजकरांनी आता मतांच्या माध्यमातून या सरंजामी प्रवृत्तीला रोखण्याचा प्रयत्न करावा. अकलूजकरांनी या सरंजामी प्रवृत्तीच्या अजूनही कोशातून बाहेर न निघालेल्या या सरंजामी नेतृत्वाला त्याची जागा दाखवणे गरजेचे आहे. अरे, अनगर तर झेरॉक्स कॉपी आहे, फर्स्ट कॉपी, पहिली ओरिजिनल कॉपी तर तुम्ही आहात. आणि भविष्यात बाळराजे पाटलांपेक्षा काकणभर सरस हा सयाजीराव निघेल हे आताच दिसून येते. त्यामुळे अकलूजकरांनी वेळीच याला रोखणे गरजेचे आहे.